रामकृष्ण हरी माऊली. मी आहे तरागाव येथील मुख्य रस्त्यावर आणि आता सकाळच्या 8 वाजलेले आहेत. सगळ्या दिंड्या या रस्त्यानेच प्रस्थान करत आहेत पंढरपूरच्या दिशेने. आता ही एक दिंडी आहे जी विसावलेली आहे. सकाळचा वेळ आहे, त्यांचा नाश्ता सुरू आहे. तर मग आपण ह्या ज्या माऊली यांना विचारूया. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
आपली दिंडी क्रमांक किती?
क्रमांक नाही, आमची दिंडी 16 वर्ष झालं पायी चालते.
म्हणजे तुमच्या दिंडीला क्रमांक नाही?
नाही.
ओके.
आणि 16 वर्ष झालं सोलापूर जिल्ह्यात, तालुका दक्षिण, जिल्हा सोलापूर, गाव कर्दळी, नरसिंह महाराजांची दिंडी.
तर आपल्या दिंडीला क्रमांक नाही?
आपल्या दिंडीला क्रमांक नाही.
मग क्रमांक का नाही मिळाला?
क्रमांकचं काय असते, आमचा विनेकरी रोज जाऊन माऊलीच्या दिंडीला माघारी भेट द्यावं लागत असते आणि आमची दिंडी पायी पंढरपूरला पोचल्यानंतर परत त्या आळंदीपाशी जाऊन मारुतीच्या मंदिरात रोजचं हजेरी द्यावं लागते. हजेरी दिल्यानंतरच नंबर मिळत असतो माऊलीचा.
म्हणजे आपल्याला नंबरची गरज नाही.
आपल्याला नंबरची गरज.
आपल्याला मुख्य आपला उद्देश आहे त्या पांडुरंगाची वारी पायी करायची.
पायी करायची.
आणि आपण ही वारी सतत 16 वर्षापासून करत आहात.
हा, 16.
आपण कुठले?
आम्ही कर्दळी.
तुमचं नाव?
हरिभाऊ श्रीमंत पाटील.
तर तुमच्या माऊली, तुमच्या ग्रुपमध्ये म्हणजे तुमच्या वारीत किती सदस्य आहेत?
आमच्या वारीत सदस्य तसं म्हणलं तर 200-250 राहते ती. यंदा जरा पावसामुळे कमी आली ती.
यावर्षी जरा पावसाचं सावट होतं, जिकडे तिकडे पूर आलेले आहेत.
हा. पूर आलेले आहेत.
आणि महिला पुरुष सगळे?
महिला पुरुष हे समजे आमची महिला येते आणि इथून ते झेंड्यापत्र आमचे पुरुष येते.
खूप छान. तर आपली ही वारी पंढरपूर पर्यंतची वारी आहे, त्यात आमच्या शुभेच्छा आणि pandurang आपली ही वारी निर्विघ्नपणे पार पाडो ही सदिच्छा, हीच एवढीच प्रार्थना.
सदिच्छा.
हा माऊली.
हवाली केलाय गाव धन्याने, हवाली केला गाव, हवाली केला गाव धन्याने, हवाली केला गाव. अरे हवाली केला गाव धन्याने, हवाली केला गाव. हवाली केला गाव धन्या, हवाली केला, हवाली केला गाव. तुहार माई बाप तुहार मी सूर्यवंशीचा महार, या देह गावचा करीतो कारभार. सावधपणे ऐका की जे माई बाप धन्याने गाव हा हवाली केला, विसरत्याशी पडिला, शेवटी यमाजी बुवाचा टोला अकनाक बसल की जे माई बाप. जोवर या गावात मस्ती भरपूर आहे, तोवरी पंढरीची वारी आहे. एकदा मस्ती निघून गेली मग सर्वच काही बुडाले. हवाली केलाय का, हवाली केलाय का.
हवाल केला गाव धन्याने, हवाल केला गाव. हवाल केला गाव धन्याने, हवाल केला गाव. मग डोळे गावाची लागती कमाने, नाकापूर शिंबूड बदबदा पडे, या तोंडापूरचे 32 खेडे ओस पडतील की जे मायबाप. गुडघे गावचे मेटे मोडतील, पायगाव हळूहळू चालूच राहतील, हे हातापुरते वाढून जातील, ऐशी फजिती होणार की जे मायबाप. हवन केला गा, हवन केला गा, हवन केला गाव धन्याने, हवन केला गाव, हवन केला गाव धन्याने, हवन केला गाव. मग माणगाव डगमगेल, घोटगाव हे पाठीस लागल, या तरी ढोपरपूरचा मणका मोडल, ऐशी फजिती होणार की जे मायबाप. दोन्ही टिऱ्या वाढून जातील, गंडापूर बदबदा वाहेल, अरे या लिंगाची तो गडबड होईल, मेल्या कुत्र्यासारखी की जे मायबाप. हवन केला का, हवन केला का, अरे हवन केला का धन्याने, हवन केला का, ए हवन केला का धन्याने, हवन केला का. ऐशी या देहगावची गडबड झाली, ती पाहून माझ्या या साधू संतांना दया आली. अरे मग मी काढोनी रसायन वल्ली अभावी केले की जे मायबाप मायबाप. या साधू संतांनी रसायन वल्ली दिले या वारीच्या माध्यमातून. कुणाचे गुडघे दुखत असतील, कुणाचे कमरा दुखत असतील, पण वारीत आला का ऐशी या देहगावची गडबड झाली, ती पाहून या साधू संतांना दया आली. मग मी काढोनी रसायन वल्ली अभादी केले की जे मायबाप. भक्तीचा करोणी काढा, दया अशी दिदला ओ धडपुडा, नामस्मरण निकाळा, उतारा केला की जे मायबाप. एका जनार्दनी शरण, तोडोनी भवाचे बंधन, दिव्य.